कसल्याही प्रकारची नस दबलेली असेल, हातापायाला मुंग्या येत असतील, शिरांमध्ये रक्ताच्या गाठी होत असतील, वर्षभरातून एकदा सलग 21 दिवस हा उपाय करा. आपलं रक्त घट्ट होणार नाही. तुम्ही ऐकलं असेल की वय वर्ष 50 नंतर रक्त पातळ होण्याची गोळी डॉक्टर चालू करतात. मग याला पर्याय म्हणून हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आयुर्वेदामध्ये यासाठी काही आहे का? रक्ताच्या गाठी बनवू नये म्हणून आयुर्वेदामध्ये काही उपाय सांगितलेला आहे का? अर्धांगवायू असो, पक्षाघात असो, बेल्स पाल्सी असो, फेशियल पाल्सी असो, सायाटिका यांसारखे जे आजार आहेत त्यांचं कारण शोधताना प्रामुख्यानं शरीरात दबलेली नस जाणवते. अशा सर्व आजारांवर अत्यंत सोपा व परिणामकारक असा उपाय, आयुर्वेदिक उपाय आपण पाहणार आहोत. या उपायासाठी आपल्याला घरातील दोन गोष्टी लागणार आहेत. आपल्याला पहिली गोष्ट महत्त्वाची लागणार आहे ती म्हणजे लसूण. या लसणाच्या मार्केटमध्ये दोन प्रजाती आहेत. एक म्हणजे देशी लसूण, ज्याच्या पाकळ्या मध्यम स्वरूपाच्या असतात, रंग सोनेरी असतो, याची साईज ही सुद्धा मध्यम स्वरूपाची असते, यात विविध प्रकारचे आयुर्वेदिक गुणधर्म असतात. अशा लसणाची दुसरी प्रजात म्हणजे सरकारी, जी हायब्रिड लसूण असतो, दिसायला पांढरा शुभ्र असतो, पाकळ्या चांगल्या 2-2 इंच लांब असतात. लसणाच्या जेनेटिक्समध्ये, लसणाच्या जीन्समध्ये बदल करून या हायब्रिड लसणाची व्हरायटी तयार केलेली आहे. असो, आपला तो मुद्दा नाही, परंतु आपल्याला इथं उपायासाठी लागणार आहे सोनेरी वर्णाचा देशी लसूण, ज्याच्या पाकळ्या मध्यम स्वरूपाच्या असतात आणि एक विशिष्ट प्रकारचा गंध म्हणजे वासही या लसणाला असतो. शिरांमध्ये रक्ताच्या गाठी बनत असतील, शिरा ब्लॉक होत असतील, त्यामुळे छाती डाव्या बाजूला विनाकारण दुखायला चालू होत असेल. हे दुखणं खूप कमी स्वरूपाचं असतं, म्हणून या दुखण्याकडे आपण दुर्लक्षित करतो. हृदयरोगाच्या समस्या असतील, अँजिओप्लास्टी झालेली असेल, हृदयरोग असेल किंवा तुमच्या फॅमिलीत कुणाला असेल, तुम्हाला होऊ नये असे वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. असा हा लसूण शिरांमधील नसांमधील ब्लॉकेजेस काढण्यासाठी मदत करतो. असा देशी लसूण आपल्याला घ्यायचा आहे. तसेच यासोबत दुसरा घटक म्हणजे दूध, ज्याला आयुर्वेदिक भाषेत क्षीर असे म्हटलं जातं. या उपायासाठी लागणारं दूध आपल्याला गोदुग्ध लागणार आहे. गाईचं शुद्ध दूध आपल्याला घ्यायचं आहे, जे पोषक तत्वांचा खजिना आहे. गाईच्या दुधात आवश्यक पोषक तत्व असतात, जे जीवनसत्व A, vitamin A, vitamin D आणि व्हिटॅमिन B12 यासारखे जीवनसत्वांचा हा उत्तम स्रोत म्हणजे गोदुग्ध आहे. खनिजे जसं की कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे आणि पोटॅशियम यांसारखे महत्त्वाचे खनिज यात आपल्याला आढळतात. शरीराच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असणारा प्रथिने म्हणजेच प्रोटीन हा एक चांगला गुण गाईच्या दुधात असतो. गाईचं दूध हे हलकं आहे, सहज पचणारं असतं. ज्यांना दूध पचण्यास त्रास होतो त्यांना देखील गाईचं दूध पचतं, कारण हे आजन्म सात्म्य आहे. दुधातील कॅल्शियम, व्हिटॅमिन डी हाडांना मजबूत बनवतात, ऑस्टिओपोरोसिस सारख्या हाडांच्या समस्यांपासून आपला बचाव करतात. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन B12 सारख्या जीवनसत्वांमुळे रोगप्रतिकारक क्षमता सुधारते.
नियमितपणे दुधाचे सेवन केल्यास निरोगी वजन राखण्यास मदत होते. आयुर्वेदिकदृष्ट्या गाईचं दूध गोड, थंड आणि मृदू गुणाचं असतं, ज्यामुळे शरीरासाठी फायदेशीर ठरतं. ज्या व्यक्तींना गाईचं दूध मिळणं शक्य नाही ते दूध तुम्ही म्हशीचं दूध घ्या. आता तुम्ही म्हणाल शुगरचे पेशंट, बीपीचे पेशंट हा उपाय करू शकतात का? तर हो, सर्वजण, सर्व प्रकारचे व्यक्ती हा उपाय करू शकतात. हा उपाय आम्ही सांगत आहोत, या उपायाला प्रमाण काय आहे? तर मंडळी, आयुर्वेदाच्या अभ्यासक्रमाच्या द्वितीय वर्षातील रसशास्त्र व भैषज्य कल्पना या विषयामध्ये हृदयाच्या सर्व आजारांवर प्रभावी कल्पना म्हणून, कल्प म्हणून हा उपाय सांगितला आहे. त्याचं नाव आहे लसूण क्षीरकल्प. याचं वर्णन त्या संहितेत केलेलं आहे. आता कुठलंही क्षीरकल्पना बनवताना आपल्याला त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या तीन घटकांचं प्रमाण काय असावं हे जाणून घेऊ. सर्वप्रथम घटक आहे औषधी घटक, जो आपण लसूण वापरला आहे, दुसरं आहे दूध आणि तिसरं आहे पाणी. या तीनही घटकांचं प्रमाण घेताना एक भाग औषधी घटक घ्यायचा आहे, औषधी घटकाचा 4 भाग दूध घ्यायचं आहे आणि औषधी घटकाच्या 16 भाग पाणी आपल्याला घ्यायचं आहे. या ठिकाणी हृदयाच्या समस्यासाठी शरीरातील सर्व प्रकारचे ब्लॉकेजेस निघण्यासाठी औषधी घटक म्हणून घेतलेला आहे तो म्हणजे देशी लसूण. या लसणाच्या म्हणजेच एकूण लसूण आपल्याला 10 ग्राम घ्यायचा आहे, म्हणजेच 5 पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. चांगला खलबत्त्यात बारीक वाटायचा आहे. लसणाच्या 4 पट दूध घ्यायचे, म्हणजेच 10 गुणिले 4 म्हणजेच 40 ते 50 ml दूध आपल्याला मोजून घ्यायचे व लसणाच्या 16 पट म्हणजेच 160 ml पाणी आपल्याला घ्यायचे. एका पातेल्यात 160 ml म्हणजेच 1.5 ग्लास पाणी घाला. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये 40 ml म्हणजेच अर्धा ते 1 कप दूध घाला. दूध उकळल्यानंतर वाटलेला 10 ग्राम जो लसूण आहे त्यामध्ये टाका. हे मिक्सचर अर्धा ग्लास शिल्लक राहीजेपर्यंत गॅसवर चांगलं उकळू द्या, जेणेकरून याचा पाक तयार होईल. लसणाचे संपूर्ण गुणधर्म दुधात उतरतील. अर्धा ग्लास शिल्लक राहिल्यानंतर गॅसवरून खाली उतरून घ्या, गाळून घ्या. हा उपाय आपल्याला दिवसातून 2 वेळा जेवण झाल्याच्या नंतर सलग 21 दिवस करायचा आहे. तर मंडळी, हा होता आयुर्वेदाच्या रसशास्त्र व भैषज्य कल्पनेमधील हृदरोग म्हणजेच हृदयरोगावरील एक उपाय. आयुर्वेदाच्या प्रमाणासहित असे नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी सदरील व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.